स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सुखमय वातावरण आणि चैतन्याचं वातावरण संपूर्ण इचलकरंजीच नव्हे, संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि गणरायाची आराधना करत असताना इचलकरंजीला टेक्स्टाईलचं हब मानलं जातं. या शहराला विकासाच्या नवी दालनं उपलब्ध व्हावी याच्यासाठी महापालिका काही पावलं अतिशय प्रभावीपणे त्या ठिकाणी टाकते. त्याचा आढावा आज त्या ठिकाणी झाला. इचलकरंजीला विकासात्मक आणि रचनात्मक कामातनं पुढं नेण्यासाठी म्हणून त्याचा बेस तयार करण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही या ठिकाणी करतो आहे. आणि मला आनंद आहे की विघ्नहर्त्याच्या आगमनाबरोबरच खऱ्या अर्थानं इचलकरंजीच्या विकासाला एक नवीन कुंदन प्राप्त होतं. जे इन्फ्लुएंट ही हजार्डस इंडस्ट्री आहे, ज्यावेळी इन्फ्लुएंट त्यामधनं तयार होईल, म्हणजे केमिकल इन्फ्लुएंट त्यामधनं या ठिकाणी तयार होईल आणि ते नदीत गेलं तर ते पॉयझनस होतं. आणि मग याच्यासाठी म्हणून ट्रीटमेंट करण्याची जबाबदारी आता राज्य शासनानं त्या ठिकाणी घेतली. 100% गव्हर्नमेंटच्या स्टेकमध्ये खऱ्या अर्थानं हा पहिलाच देशातला हा पॉयनियर प्रोजेक्ट त्या ठिकाणी होतो आहे. आणि ZLDच्या माध्यमातून इचलकरंजीचं प्रदूषणामध्ये कुठलाही एक थेंबसुद्धा पाणी त्यामध्ये जाऊ नये याची खबरदारी या ठिकाणी उद्योजकांच्याकडनं जाऊ नये याच्यासाठी प्रयत्न केले जातात. आणि जे पाणी त्यांच्यामधनं निर्माण होतं ते पुनर्वापर त्या इंडस्ट्रीमध्येच होण्याची व्यवस्था यामध्ये या ठिकाणी केली जाते. त्याच्यामुळं इचलकरंजी आणि पंचक्रोशीला त्याचा फायदा या निमित्तानं या ठिकाणी होईल. नदी प्रदूषण रोखण्यामध्ये पण होईल आणि क्वालिटी कापड करत असताना ज्यावेळी जे त्या ठिकाणी उत्पादक आहेत त्यांना एक रुपयाही न घालायला लागल्यामुळे त्यांचं कापड ही स्वस्त दरानं, खऱ्या अर्थानं देशातले जे कापड निर्माण होतं आहे त्याच्यापेक्षा स्वस्त दरानं इचलकरंजीकरांचं कापड हे आणखी स्वस्त होण्यामध्ये आणि क्वालिटी होण्यामध्ये याचा हातभार लागणार आहे. मुख्यमंत्री असताना याच्या बाबतीतली अतिशय पॉझिटिव्ह पावलं त्या ठिकाणी उचलली आणि मराठा समाजाला न्याय मिळवण्यासाठी म्हणून जे जरांगे पाटील साहेबांचं म्हणणं आहे त्याला दुजोरा देण्याचं काम सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. आत्ताचेही मुख्यमंत्री त्या दिशेनं कायद्याच्या चौकटीमध्ये बसवून, खऱ्या अर्थानं संसदीय लोकशाहीमध्ये संविधानाच्या चौकटीमध्ये बसवून काही निर्णय घ्यावे लागतात. निश्चितपणे आदरणीय मुख्यमंत्री यामधनं पॉझिटिव्ह मार्ग काढण्यासाठी डायलॉग या ठिकाणी एस्टॅब्लिश करतील आणि निश्चितच जी जरांगे पाटील साहेबांची मानसिकता आहे किंवा इच्छा आहे, ते मराठा समाजाला न्याय मिळवून देण्याची आणि त्यांची न्यायिक मागणी आहे, त्याला खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रभरातनं त्याचा पाठिंबा या ठिकाणी प्राप्त होतो. निश्चितपणे त्याचा आदर राखत मराठा बांधवांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी हे शासन या ठिकाणी पॉझिटिव्ह पावलं टाकेल. एखाद्या व्यवस्थेवर टीका करायला हरकत नाही, पण व्यक्तीवर टीका होऊ नये. कामावर टीका झाली तर काही या ठिकाणी हरकत नसते. हे पथ्य सर्वच लोकांनी या ठिकाणी पाळलं गेलं पाहिजे. आणि भावनांचा काही वेळा हे होतो, बांध फुटतो, पण निश्चितच त्या भावना तशा आहेत, तीव्र आहेत आणि ह्या समजून घेऊन राज्यकर्तेसुद्धा, आज तुम्ही मुख्यमंत्र्यांचं परवा स्टेटमेंट ऐकलं असेल तर मुख्यमंत्र्यांनीसुद्धा त्याच्यावर कुठं भाष्य न करता त्यांनी तो मुद्दा कसा सोडवता येईल याच्यासाठी ते लक्ष घालतायत असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे. दोन्ही बाजूनं समन्वयानं राज्यकर्ते अधिक जे लोक या ठिकाणी ह्या आंदोलनामध्ये आहेत, ह्या सगळ्यांनी एकत्रपणे ह्या मुद्द्यामधनं मार्ग काढणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी एकत्र बैठक झाली की त्यातनं मार्ग निघेल अशी आमच्यासारख्या सर्व लोकप्रतिनिधींना खात्री आहे. सर्वांच्या घरी असणारा सण सोडून ज्यावेळी मराठा समाज रस्त्यावर उतरतो, सणवार याच्यापेक्षा आज समाज बांधवांना भविष्याची काळजी लागली आणि खऱ्या अर्थानं ती जागृती झाल्यामुळेच खऱ्या अर्थानं समाज आज तिथं त्या ठिकाणी गेला आहे. आज काही दिवस या ठिकाणी गणरायाच्या आगमनाबरोबर समाज तिथं या ठिकाणी आला आहे आणि गणरायाला निरोप देण्याआधी समाजाच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात हीच माझी गणरायाच्या चरणी प्रार्थना आहे. जसा गणरायाला आपण विघ्नहर्ता म्हणतो, निश्चितपणे मराठा समाजाच्या बाजूनं हा कौल त्या ठिकाणी पडेल आणि विघ्नहर्त्याच्या आशीर्वादानं हा गणपती सुखानं समृद्धीनं गणरायाचा आशीर्वाद मराठा समाजाच्या पाठीशी राहील आणि त्यांची जी न्यायिक मागणी आहे त्याला या ठिकाणी हे मदत होईल. आज जे या ठिकाणी तिथं थोडंसं त्रास त्या ठिकाणी जरूर मुंबई आता इतक्या मोठ्या प्रमाणात ज्यावेळी या ठिकाणी लोकं येतात त्यावेळी त्याचा प्रॉब्लेम त्या काही ठिकाणी होऊ शकतो, पण हा तात्पुरता प्रॉब्लेम आहे. भविष्याचा प्रॉब्लेम मिटण्याच्या दृष्टिकोनातनं तात्पुरता त्रास झाला तरी हरकत नाही, पण ही मागणीचा पाठपुरावा करत खऱ्या अर्थानं शासनाने यातनं पॉझिटिव्ह मार्ग काढणं गरजेचं आहे आणि निश्चितच मराठा समाजानं सुद्धा संयमानं ही भूमिका घ्यावी आणि चांगल्या पद्धतीनं यातनं निर्णय घेऊन समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी जे आंदोलन आहे ते यशस्वी व्हावं अशी आम्हा सर्वांची मागणी आहे. शहापूरकरांचं एकच प्लॉट रिकामा राहिला आहे आणि त्या अनुषंगानं प्रत्येक जे आरक्षण होतं आहे ते शहापूरवरच या ठिकाणी जात आहे असं शहापूरकरांची मानसिकता त्या ठिकाणी तयार झाली. त्यामुळे त्यामध्ये आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून दोन्हीची बाजू या ठिकाणी बघितली पाहिजे. गावात एखादी नवीन व्यवस्था तयार होत असताना जमीन देण्याशिवाय पर्यायच नाही आणि असणाऱ्या उपलब्ध जमिनीमध्येच जर सारखं वारंवार एकाच ठिकाणी जात असेल तर तिथल्या लोकांची मानसिकता ही काय आहे हे समजून घेऊन त्यातनं समन्वयाने तोडगा त्या ठिकाणी काढणं गरजेचं आहे. मी आणि सन्माननीय आमदार यामध्ये दोघंही या ठिकाणी लक्ष घालू आणि शहापूरकरांना आणखी पॉझिटिव्हली काय मदत करता येईल ते दोघं या ठिकाणी एकत्रपणे करू आणि जे लागणारी गरज आहे त्या व्यवस्थापनाला त्याच्यासाठी सुद्धा जमीन उपलब्ध होणं ही काळाची गरज आहे. हे दोन्ही गोष्टी लक्षात घेऊन आपण त्यातनं मार्ग काढू.